तर गाईज, आज आपण शेवग्याच्या शेंगांची भाजी करणार आहे आणि ही भाजी आपण गावी गा, एकदम गावच्या पद्धतीने करणार आहे. तर तुम्हाला दाखवते, या सगळ्या शेंगा घेतल्यात आपण आणि बाकी सगळे तुम्हाला इन्ग्रेडियंट्स दाखवते काय काय घेतलेत. तर याच्यामध्ये आपण जिरं घेतलंय, गरम मसाला पावडर, हळद आणि ही धना पावडर आहे आणि हे घरीच बनवलेलं तिखट आहे. हे आपण कोथिंबीरीच्या काड्या आणि त्याच्यामध्ये लसूण एकदम बारीक करून घेतले आणि याने खूप छान चव येणार आहे आपल्या ह्याला. हे एवढा आपल्याला का कांदा लागेल. साधारणतः तुम्ही जेवढी क्वांटिटी शेंगांची घेताय तेवढं तुम्ही अंदाजाने कांदा कापून घ्या. टोमॅटो, कढीपत्ता आणि मिरची. आणि हे लास्ट इन्ग्रेडियंट जे आहे ते खूप इम्पॉर्टंट आहे, हे म्हणजे आपलं तिलकूट आहे. गावी आपण खूप बनवतो हे तिलकूट आणि याच्याने भरपूर चव येणार आहे आपल्या शेंगांना आणि खूप छान उत्तम बनणार आहे शेंगा. चला तर आपण पहिले या शेंगा बारीक कापून घेऊया. शेंगा आपण कापून मस्त धुवून घेतल्यात, त्यांना सोलायच्या नाही आहेत अजिबात, कारण जर आपण त्या शेंगा सोलल्या आणि आपण भाजी बनवणार तेव्हा ती शिजवून देणार, तर शिजल्यानंतर त्याचे तुकडे नको व्हायला, म्हणून आपण यांना सोललं नाहीये, फक्त कापून घेतल्यात. बघा साधारणतः एवढ्या साईजच्या कापून घ्यायच्या आहेत. चला तर सुरुवात करूया आता शेवग्याच्या शेंगांची भाजी बनवायला.
कढईमध्ये तेल गरम करत ठेवायचं आहे, त्यामध्ये जिरं आणि कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा हलका परतून झाल्यावर त्याच्यामध्ये आपल्याला मिरची आणि टोमॅटो घालून घ्यायचं आहे आणि ते सुद्धा परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये कढीपत्ता घालून चांगलं परतून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण जी लसूण आणि कोथिंबीरीच्या काड्यांची पेस्ट बनवलेली ती त्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. आता आपण एक एक करून सगळे मसाले घालून घेऊया. आधी हळद टाकून घ्यायचे आणि ते चांगलं हलवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपले उरलेले सगळे मसाले त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि सगळं मिश्रण हलवून घ्यायचं आहे. यामध्ये आपण साधारण एक वाटी पाणी टाकून ते थोडं हलवून घ्यायचं आहे आणि मग आपल्या कापलेल्या शेंगा याच्यामध्ये टाकायच्या आहेत. अंदाजाने मीठ घालून आपल्याला ह्या शेंगा वाफेवर शिजवून घ्यायच्या आहेत. ऐंशी टक्के आपल्या शेंगा शिजल्यावर आपल्याला त्याच्यामध्ये तिळकूट घालून घ्यायचं आहे आणि छान हलवून पुन्हा ते वाफेवर शिजवून द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान आपली शेंगांची भाजी झाली आहे आणि तिळकुटामुळे त्याला अजून जास्त चव आले आहे. हे आपलं दुपारचं जेवण आहे. बघा किती छान शेंगा दिसत आहेत. हे आपण दह्याची कोशिंबीर बनवली आहे, ताक घेतलं आहे, डाल, भात आणि मिरचीचं लोणचं. तर कशी वाटली तुम्हाला शेवग्याच्या शेंगांची भाजी कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओंसाठी चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.